Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. मोहरम ताजिया हा सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा उत्सव आहे. मालवणात मुस्लिम बांधवांच्या वतीनं मंगळवारी सायंकाळी मिरवणुकीसह प्रथेप्रमाणे मोहरम उत्सव साजरा करण्यात आला. किल्ले सिंधुदुर्ग आणि मालवणवासियांच्या ऐक्याचं प्रतीक दर्शवणाऱ्या मोहरम ताजियाकडे शिवकालीन उत्सव म्हणूनही पाहिलं जातं. मालवण बाजारपेठ भरड ते राजकोट अशी ढोल ताशांसह ताबूत ताजिया मिरवणूक पार पडली. किल्ले सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे किल्ल्याच्या रक्षणासाठी असलेले किल्लेदार मुस्लिम बांधव होते. त्यापासून हिंदू आणि मुस्लिम धर्मात सर्व धर्म समभावाचं प्रतीक असणारा मोहरम ताजिया उत्सव शिवरायांनी मालवणात सुरू केला. आज अनेक वर्ष लोटली तरी शिवकालीन प्रथा आजही हिंदू मुस्लिम बांधवाच्या वतीनं साजरी होताना दिसते. मोहरम म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबर, हजरत अली, हजरत फातिमा, इमाम हुसेन, हजरत इमाम हुसेन या पाच पवित्र आत्म्यांचे प्रतीक म्हणजे ताबूत मानलं जातं. किल्ले सिंधुदुर्ग येथील मुस्लिम हिंदू बांधव एकत्र येत बुधवारी दुपारी एक वाजता शिवराजेश्वर मंदिरात ताबूत आणण्यात आले. यावेळी शिवराजेश्वर मंदिरात प्रार्थना करण्यात आली. शिवराजेश्वर मंदिरासभोवताली ताबूत मिरवणुका झाल्यानंतर होडीच्या सहाय्यानं मालवण मेढा पिराची भाटी इथं आणण्यात आली. इथं आणखीन एक ताबूत सजून मालवण मेढा बाजारपेठ भरड मार्गे फोकांडा पिंपळ ते मेढा राजकोट अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतील ताबूत आकर्षक फुलांनी सजवण्यात आला होता. मिरवणुकीत मालवणातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मेढा राजकोट समुद्र किनारी या ताजियाचं सायंकाळी विसर्जन करण्यात आलं. यावेळी मालवण पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकदिशा मार्गानं दुहेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.